उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याला मुलतानी माती लावणं किंवा वेगळे वेगळे फेस पॅक लावणं हे कितपत योग्य आहे आणि याचे काय काय फायदे होतात किंवा तोटे होतात ते आज आपण अभ्यासूया. मुलतानी माती का लावली जाते? सर्वात प्रथम मुलतानी माती ही कोणी लावावी? मुलतानी माती ज्यांचा चेहरा हा अतिशय ऑइली आहे त्यांनी लावावी. ड्राय स्किनवाल्यांनी मुलतानी माती लावली तर त्यांच्या चेहऱ्यावर आणखीन जास्त चेहरा ड्राय होऊन सुरकुत्या पडतील किंवा पिंपल येणार आहे ड्रायनेसच्या. तर ज्यांची चेहरा खूप जास्त ऑइली आहे अशांनीच मुलतानी माती लावावी. मुलतानी माती कशात मिक्स करून लावावी? मुलतानी माती जर का तुमचा चेहरा खूप ऑइली असेल तर गुलाबजल टाकून त्याचा फेस पॅक करून चेहऱ्याला लावावा. आणि जर तुमच्या चेहऱ्यावर खूप ओपन पोअर्स असतील तर मुलतानी मातीमध्ये थोडासा ॲलोवेरा जेल मिक्स करून मग त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकून त्याचा फेस पॅक करून चेहऱ्याला लावावा. हा झाला मुलतानी मातीचा योग्य वापर. याच्या व्यतिरिक्त मुलतानी माती चेहऱ्याचा रंग सुधारण्यासाठी कामात येते, पण जर तुमचा चेहरा ऑइली असेल तर. ऑइली चेहरा असणाऱ्यांनी चेहऱ्याला मुलतानी माती लावली तर ते थोडे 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 आणखीन छान गोरे होत जातात, त्यांचा स्किन जो आहे कलर तो फेअर होत जातो. मुलतानी मातीचा रिझल्ट हा तात्पुरता आहे, लाँग लास्टिंगसाठी नव्हे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही आज मुलतानी माती लावली तर हार्डली उद्यापर्यंत तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला दिसेल, बस तुम्हाला परवा पुन्हा मुलतानी माती लावावी लागणार आहे. म्हणजे मुलतानी माती हा लाँग लास्टिंगसाठी नाही आहे, परंतु हा नॅचरल असल्यामुळे, कुठलंच याच्यामध्ये केमिकल नसल्यामुळे हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. तुम्ही थोड्या थोड्या दिवसांनी म्हणजे दोन तीन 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 दिवसांचा गॅप, म्हणजे आठवड्यातून दोन वेळेस मुलतानी माती चेहऱ्याला लावली तर तुम्हाला कुठलं केमिकल लावण्याची गरज नाही आहे. तात्पुरता रिझल्टसाठी मुलतानी माती हा एक बेस्ट ऑप्शन आहे. मुलतानी मातीसारखंच बरेच जण आणखीन वेगळे वेगळे फेस पॅक लावत असतात, जसं डाळीचं पीठ. डाळीचं पीठ कोणी लावावं? सर्वात पहिली गोष्ट, डाळीचं पीठ लावल्याने बऱ्याच जणांचा चेहरा काळवंडतो, हे खरं आहे. त्याचं कारणच ते आहे, डाळीचं पीठ हे ऑइली स्किनवाल्यांना पण चालत नाही आणि ड्राय स्किनवाल्यांना पण चालत नाही. कॉम्बिनेशन स्किन असेल तरच डाळीचं पीठ काम करते. दुसरी गोष्ट, बेसन पीठ लावणा लावण्याचे फायदे काय आहे? ज्यांना साबण वगैरे काही सूट होत नाही तर चेहऱ्याच्या स्वच्छतेसाठी डाळीचं पीठ लावलं जाते, परंतु डाळीचं पीठ हे तुमची टॅनिंग नाही काढू शकत. खरं तर डाळीच्या पिठाचा योग्य वापर हा चेहऱ्यावरचे केस काढण्यासाठी केला जातो, पण तो कसा? डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा पॅराशूट तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये गुलाब पाणी टाकायचं आणि ते मिक्स करायचं आणि तो चेहऱ्याला लावायचा तो पॅक, आणि तो सुकल्यानंतर असा चोळून चोळून तो काढायचा असतो, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचे केस जे असतात ते निघतात आणि चेहरा स्वच्छ होतो आणि चेहरा चकाकतो. हो, खरोखर असं होतं.
ड्राय स्किनवालेच हे यूज करू शकतात, ऑइली स्किनवाले यूज करू शकत नाही. मोस्टली ड्राय स्किनवाल्यांच्या चेहऱ्यावर केसही जास्त असतात, तर ड्राय स्किनवाले जे आहेत तर ते हा फेस पॅक यूज करू शकतात. मसूरचं पीठ सर्वात छान आहे, माझं फार आवडीचं आहे, मी रोज मसूरचं पीठ लावते. तर मसूरची डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये अगदी छान बारीक करून घ्यायचे आणि एका डब्यात भरून ठेवायचे. रोज आंघोळीला जाताना एका वाटीमध्ये थोडंसं दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते पीठ मिक्स करायचं आणि त्यांनी चेहरा, मान, हात घासून काढायचे. तुमची चेहऱ्यावरची, मानेवरची आणि हातावरची सगळी टॅनिंग निघून जाते. ब्लॅक हेड्सवाल्यांसाठी हा पॅक वरदान आहे. जर तुम्हाला ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स खूप जास्त असतील तर मसूर आणि तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून एका डब्यात भरून ठेवा आणि रोज आंघोळीला जाताना एखाद्या वाटीमध्ये छान दूध घ्या, त्याच्यामध्ये ते पीठ टाका आणि तो पॅक मस्तपैकी चेहऱ्याला, मानेला, हाताला घासून काढा. तुमचे हात पायांचे टॅनिंग निघून जाईल, चेहऱ्यावर थोडेही ब्लॅक हेड्स आणि पिंपल राहणार नाही. हा एक पॅक मला आवडतो जो तुम्ही रोज वापरू शकतात आणि त्याचा रिझल्ट पण दिवसभर राहतो. म्हणजे असं नाही की आता मी हे लावलं आणि लगेच उद्या मला ब्लॅक हेड्स वगैरे येतील, असं काहीच नसतं. बऱ्यापैकी चांगला टिकणारा हा एक आहे. असे बरेच घरगुती पॅक आहेत. तुम्हाला कुठले कुठले पॅक माहिती असतील तर ते मला मॅसेज करा. मला बटाट्याचं माहिती आहे ज्याचा रिझल्ट खूप छान आहे, मी सगळ्यांना सांगू इच्छिते. बटाटा सोलल्यानंतर बटाट्याच्या सालाच्या आतून त्याला पांढरा बटाटा लागलेला असतो. ते बटाट्याची सालं अशी चेहऱ्यावर छान चोळून काढली तर तुमचा चेहरा अतिशय ताजा तवाणा दिसतो. चेहऱ्यावरचे वांगाचे डाग थोडे थोडे असतील तर ते पण निघून जातात, चेहऱ्यावरची टॅनिंग निघून जाते. बटाट्याचा रस चेहऱ्याला लावणं अगदी छान आहे. म्हणजे मी म्हणेल की जस्ट वाव. बटाटा छान किसा आणि तुम्ही त्या आईस क्यूबमध्ये त्याचा तो किस टाका, त्याच्यावर पाणी टाका आणि त्याचे आईस क्यूब लावा. रोज एक आईस क्यूब तुमच्या चेहऱ्यावरनं फिरवा, तुमचा चेहरा अतिशय सुंदर दिसेल आणि खूप फ्रेश दिसेल आणि टॅनिंग अशी गायब झालेली राहील. असे भरपूर सारे घरगुती पॅक आहेत ज्याच्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्या ह्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मी उद्या तुमच्यासाठी हेअर पॅक घेऊन येत आहे की घरगुती हेअर पॅक कुठले चांगले आहेत आणि कुठले चांगले नाही आहेत, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला उद्या माझ्या फेसबुकच्या ह्याच पेजला आणि यूट्यूबच्या ह्याच चॅनलला बघायला मिळणार आहे. याच्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमचे पण केस अकाली पांढरे झालेले आहेत का? काही लहान मुलांचे केस पांढरे झालेले आहेत तर काही वीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस वर्षाच्याच पण महिलांचे, पुरुषांचे केस पांढरे झालेत. त्याची कारणं काय, त्याच्या घरगुती उपाय काय आणि केमिकल नेमके कुठले यूज करायचे आहेत, यावरचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे समर कॅम्प. तुम्हाला पण लहान मुलांसाठी समर कॅम्प लावायचा असेल तर फक्त एकशे नव्याण्णव रुपयाचं सहा दिवसांचं समर कॅम्प आहे, ज्याची फी आहे फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपये. तुम्हालाही तुमच्या मुलांना समर कॅम्प जॉईन करायचं असेल तर खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी घेऊन मी हे समर कॅम्प घेऊन येत आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero किंवा nine three zero nine eight two nine five six two या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.